12 जुलै 2012 ही तारीख महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिली गेली. याच दिवशी महाराष्ट्र सरकारने एक ऐतिहासिक निर्णय घेतला, राज्यात गुटख्यावरती पूर्ण बंदी. अवघ्या 7 दिवसात म्हणजेच 19 जुलै 2012 पासून हा निर्णय अंमलात आला. गुटख्याची विक्री, उत्पादन आणि वाहतूक पूर्णपणे बेकायदेशीर ठरली. हा निर्णय आठवला की आपल्या डोळ्यासमोर येतात तत्कालीन गृहमंत्री RR Patil, अर्थात आपले लाडके आबा. पण मंडळी, या निर्णयामागे एका ध्येयवेड्या IAS अधिकाऱ्याची अथक मेहनत आणि जिद्द देखील होती. त्यांचं नाव महेश झगडे, तत्कालीन अन्न व औषध प्रशासन आयुक्त. त्यांनी गुटखाबंदीचा हा लढा एकट्याने लढला आणि जिंकला सुद्धा. नुकत्याच एका मुलाखतीत त्यांनी या निर्णयाची संपूर्ण कहाणी सांगितली. काय होता तो प्रसंग ज्याने आबांचं मन हेलावलं आणि कसं घडलं हे सगळं? चला तर मग जाणून घेऊयात या धाडसी निर्णयाची रंजक कहाणी. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. गुटखा आणि पान मसाले यांचा वापर महाराष्ट्रात प्रचंड वाढला होता. तंबाखूयुक्त गुटखा तोंडाचा कर्करोग, हिरड्यांचे आजार आणि इतर गंभीर आजारांना निमंत्रण देत होता. वैद्यकीय संशोधन सांगतं, भारतात दरवर्षी तंबाखूजन्य पदार्थांमुळे 10 लाखांहून अधिक मृत्यू होतात. तोंडाच्या कर्करोगाचे तब्बल 90% रुग्ण तंबाखूच्या व्यसनाशी जोडलेले असतात. टाटा मेमोरियल हॉस्पिटल सारख्या संस्थांनी याबाबत सातत्याने सरकारला इशारे देखील दिले. 2000च्या दशकात तरुणांमध्ये गुटख्यामुळे कर्करोगाचं प्रमाण झपाट्याने वाढलं होतं. शाळांजवळ विद्यार्थी गुटख्याच्या आहारी गेले होते. ही परिस्थिती गंभीर होती. सामाजिक जागरूकता वाढली आणि सरकारवरती बंदीचा दबाव वाढत गेला. यापूर्वी 2003 मध्ये महाराष्ट्रात गुटखा बंदीचा प्रयत्न झाला होता, पण न्यायालयाने त्याला स्थगिती दिली. का? त्याचं कारण म्हणजे सरकारने बंदीमागची ठोस कारणं सादर केलेली नव्हती. पण 2011 मध्ये महेश झगडे यांनी अन्न व औषध प्रशासन आयुक्तपदाची सूत्र हाती घेतली आणि चित्र बदललं. त्यावेळी नवा कायदा आलेला होता, ज्याने आयुक्तांना मानवाच्या आरोग्यासाठी हानिकारक अन्नपदार्थांवरती बंदी घालण्याचे अधिकार दिले होते. झगडे यांनी याच संधीचा फायदा घेतला. गुटखा, पान मसाला आणि सुगंधी सुपारी त्यांच्या रडारवरती होती. त्यांनी ठरवलं, महाराष्ट्राला गुटख्याच्या विळख्यातून मुक्त करायचं. झगडे यांनी गुटखा बंदीचा प्रस्ताव सरकारसमोर ठेवला, पण त्यांना प्रचंड विरोध झाला. हा खूप मोठा निर्णय आहे, आर्थिक उलाढाल प्रचंड आहे, अंडरवर्ल्डचा देखील सहभाग आहे, अशी कारणं देऊन सरकारने चालढकल केली. पण झगडे डगमगले नाही. त्यांनी 2003च्या स्थगितीचा अभ्यास केला आणि लक्षात आलं की बंदीमागची कारणं ठोस हवी आहेत. मग त्यांनी स्वतः संशोधन सुरू केलं. मल्टीनॅशनल कंपनीत म्हणजेच R&D मधला त्यांचा अनुभव तिथे कामी आला. त्यांनी गुटख्यामुळे होणाऱ्या कर्करोगाबाबत रिसर्च पेपर्स, आकडेवारी आणि पुरावे गोळा केले. टाटा मेमोरियलचे सिनियर डॉक्टर पंकज चतुर्वेदी यांच्यासह अनेक तज्ज्ञांशी चर्चा देखील केली. या सगळ्यावरती आधारित त्यांनी 5-6 पानांचा सविस्तर अहवाल बनवून घेतला.
पब्लिक ओपिनियन ही तितकंच महत्वाचं होतं. त्यामुळे झगडे यांनी डॉक्टरांच्या मदतीनं तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांना पत्र लिहिलं आणि अशा प्रकारे वातावरण निर्मिती सुरू झाली. पण डिपार्टमेंटमधील काही लोकांनी ही माहिती सरकारपर्यंत पोहोचवली. झगडे यांना माहिती होतं की ऑर्डर इश्यू होण्यापूर्वी दबाव येईल, म्हणून त्यांनी चतुराईनं 15 दिवसांची सुट्टी घेतली. सुट्टीवरती असताना त्यांना मंत्रालयातून फोन येऊ लागले, तुम्ही गुटखाबंदी करणार आहात का? झगडे शांतपणे यावरती म्हणाले, सुट्टीवरून परतल्यानंतर पाहूयात. मंत्रालयात बोलावणं आलं. तिथेही त्यांनी ठामपणे सांगितलं, हा निर्णय आवश्यक आहे, कायद्याने मला अधिकार दिलाय, सरकारचा यात हस्तक्षेप नाहीये. पण सरकारने त्यांना फटकारलं आणि विषय सोडून द्यायला सांगितलं. पण झगडे थांबले नाही. त्यांनी थेट तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची भेट घेतली. चव्हाण म्हणाले, निर्णय चांगला आहे, पण आघाडी सरकार आहे, दुसऱ्या पक्षाशी चर्चा करा आणि माझ्या सचिवांशी देखील बोला. झगडे सचिवांकडे गेले. सचिव म्हणाले, यामुळे महसुलाचं नुकसान किती होईल? झगडे म्हणाले, तो माझा विषय नाही, मी फक्त गुटखा बंद करणार. त्यांनी फायनान्स डिपार्टमेंटकडे धाव घेतली, पण तिथे गुटख्याच्या महसुलाबाबत कोणताच डेटा नव्हता, कारण गुटख्याचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर चालत होता. सचिवांनी ही बाब मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवली आणि निर्णय रखडला. मग झगडे तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे गेले. त्यांनी सर्व परिस्थिती समजावून सांगितली. कर्करोगाच्या रुग्णांची वाढती संख्या, नवीन कायदा आणि आयुक्तांचे अधिकार. अजितदादांनी सहमती दर्शवली, पण ते म्हणाले, गृहमंत्र्यांशी बोला. गृहमंत्री होते RR Patil. Zagade यांनी आबांसमोर सर्व योजना मांडली. बॉर्डर सील करणं, यंत्रणा राबवणं, पोलीस आणि FDA ची भूमिका. पण आबा म्हणाले, हा निर्णय चांगला आहे, पण यामुळे फक्त हप्ते वाढतील. मीटिंग संपली, पण झगडे पुन्हा आबांकडे गेले. आबा चिडले, आता काय हवंय? झगडे म्हणाले, मला तुम्हाला कॅन्सर हॉस्पिटल दाखवायचं, खाजगी गाडीतून जाऊया, वाद नको. आबांनी होकार दिला. झगडे यांनी टाटा हॉस्पिटलमध्ये आबांना कर्करोगाच्या रुग्णांची भयावह स्थिती दाखवली. 2-3 रुग्ण बघताच आबा व्यथित झाले. ते म्हणाले, चला पुरे झालं. पण झगडे थांबले नाहीत. आबा अजून खूप काही बघायचंय असं म्हणत त्यांनी आणखी रुग्ण दाखवले. कर्करोगाने त्रस्त रुग्णांची अवस्था पाहून आबांचं मन हादरलं. त्यांनी थेट सांगितलं, आता काहीही नको, तुम्ही गुटखाबंदी करूनच टाका. आणि त्यानंतर 12 जुलै 2012 रोजी गुटखाबंदीची ऑर्डर ही इश्यू झाली. गुटखा उत्पादकांनी ऑर्डर रोखण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले, पण झगड्यांच्या जिद्दीपुढे ते काही टिकले नाहीत. 19 जुलै 2012 पासून महाराष्ट्रात गुटखा बंदी ही लागू झाली. पण प्रश्न उरतो, ही बंदी पूर्णपणे यशस्वी झाली का? हा, आजही काही ठिकाणी गुटखा मिळतो, मग याला जबाबदार कोण? आणि या सगळ्यात महेश झगडे आणि RR Patil यांच्या धाडसाचं, जिद्दीचं काय म्हणणं? त्यांनी एका गंभीर सामाजिक समस्येवरती मात करण्यासाठी अगदी जीव ओतला. या कहाणीतून प्रेरणा घेऊन आपण काय शिकतो याबद्दल तुम्ही कमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.